Kolhapur आतील मिलिटरी कंपाऊंड परिसरात असणाऱ्या हजरत पिरानेपीर मेहबूब सुबहानी दर्ग्याच्या वार्षिक उर्साला शेकडो वर्षांची परंपरा आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या दर्ग्याचं महत्त्व आहे. दर गुरुवारी अनेक भाविक या दर्ग्यात दर्शनासाठी येतात. दोन जानेवारीला या दर्ग्याचा वार्षिक उरूस भाविकांच्या अमाप उत्साहात पार पडला.
Kolhapur आतील मिलिटरी परिसरात असणाऱ्या हजरत पिरानेपीर मेहबूब सुबहानी दर्ग्याचा दरवर्षी दोन जानेवारीला उरूस असतो. पिराचा नाळवा या नावानं प्रसिद्ध असणाऱ्या या दर्ग्यात वार्षिक उरुसानिमित्त विविध धार्मिक विधींचं आयोजन केलं जातं. तसंच या निमित्तानं विविध कार्यक्रम होतात. दर गुरुवारी अनेक भाविक गाऱ्हाणं घालण्यासाठी किंवा संकल्पपूर्तीसाठी दर्ग्यामध्ये हजेरी लावतात. त्यामुळं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या दर्ग्याची ओळख आहे. या दर्ग्याचा वार्षिक उरूस मंगळवारी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं पार पडला. मुख्य खादिम सुनील धनवडे आणि टी ए बटालियनच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत दर्ग्याला गलेफ प्रदान आणि गंधलेपनाचा कार्यक्रम झाला. यावेळी इश्क सुफियाना ही संगीत रजनी मैफिल झाली. त्यामध्ये जितेंद्र पंडित, सुनील ठाणेकर, मोहसिन शेख, पी कुमार यांनी विविध गाणी सादर करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं.